दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. राष्ट्रवादीच्या बैठकीनंतर अजित पवारांची विलिनीकरणावरती प्रतिक्रिया. पक्षातील गळती रोखण्यासाठी शरद पवारांनी एकत्र येण्याचं वक्तव्य केलं असणार. राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये अजित पवारांनी वक्तव्य केल्याची सूत्रांची माहिती. राष्ट्रवादीत फूट पडली त्यावेळी मलाही अजित पवारांच्या राष्ट्रवादीत बोलावलं होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंची प्रतिक्रिया, मी शरद पवारांची साथ कधीच सोडणार नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगलेल्या असताना पुण्यात Ajit Pawar आणि सुप्रिया सुळेंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर्स राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या विनायक गायकवाडांनी लावलेले हे बॅनर थोड्या वेळात काढण्यातही आले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी बैठक बोलावली. ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांना आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी चढाओढ. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सर्वच पक्षांची पक्षप्रवेशासाठी चढाओढ असल्याचं चित्र. तेजस्विनी घोसाळकर मातोश्रीवर गेल्याच नाहीत. उद्धव ठाकरेंनी घोसाळकरांना काल मातोश्रीवर बोलावलं होतं. अजूनही घोसाळकरांकडनं कोणतीही भूमिका स्पष्ट नाही. ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका तेजस्विनी घोसाळकर यांचा काल ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र. लवकरच भाजपात प्रवेश करण्याचीही शक्यता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंचं स्वागत करणं दोन अधिकाऱ्यांना भोवलं. राजशिष्टाचाराचं उल्लंघन केल्याचा आरोप आणि दोघांवर निलंबनाची कठोर कारवाई. लाचखोर तलाठ्यांच्या हस्ते सत्कार स्वीकारून फडणवीसांना कोणता संदेश द्यायचा होता असा सवाल करत माजी आमदार वैभव नाईकांचा फडणवीसांवर निशाणा. महाराष्ट्र भाजपामध्ये संघटनात्मक फेरबदल. भाजपकडनं नव्या जिल्हाध्यक्षांची नावं जाहीर. मंडळ आणि तालुका अध्यक्षांच्या नेमणुकीनंतर भाजपकडनं जिल्हाध्यक्षांच्या नावावरती शिक्कामोर्तब. भूषण गवई आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू गवईंना सरन्यायाधीश पदाची शपथ देणार. राष्ट्रपती भवनामध्ये पार पडणार शपथविधी सोहळा. अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार. दिल्लीमध्ये पार पडणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी गवई कुटुंबीयही उपस्थित राहणार. न्यायाधीश भूषण गवई आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार. भूषण गवई मूळचे अमरावतीचे रहिवासी. सर्वसामान्य परिस्थितीतनं मोठे झाले तर त्यांच्या या यशाचा आम्हाला अभिमान, आई कमला यांची प्रतिक्रिया.
न्यायमूर्ती भूषण गवईंच्या मार्गदर्शनाखाली देशाचे महत्त्वपूर्ण निर्णय. नोटबंदी कलम तीनशे सत्तर रद्द करणं वैध ठरवणाऱ्या बेंचवर तसंच इलेक्टोरल बॉन्ड रद्द करणाऱ्या बेंचमध्ये गवईंचा होता सहभाग. कुख्यात गुंड राजा मारणेसोबत पोलिसांची मटण पार्टी, एका अधिकाऱ्यासह चार पोलीस कर्मचारी निलंबित. पुण्यातल्या येरवडा कारागृहातनं सांगली कारागृहात नेताना पोलिसांनी मटण पार्टी केली. गजा मारणेला सांगलीत नेत असताना कणसे धाब्यावरती पोलिसांनी केली मटण पार्टी. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यानंतर कारवाई केली. कणसे धाब्यावरती गजा मारणेला भेटायला दोघे जण फॉर्च्युनर तर एक जण थार गाडीतनं आला होता आणि या तिघांविरोधामध्ये गुन्हा दाखल. मुंबईच्या गोवंडीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला अटक. एक लाखांची लाच स्वीकारताना पकडलं रंगेहात. पुढच्या कारवाईच्या अनुषंगाने लाचलुचपत विभागाकडनं सुरुवात. पाकिस्तानच्या वेबसाईट सर्च केल्याचा संशय. मालेगावातून एका तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. एटीएस पथकाकडनं मोबाईल ताब्यात घेत तरुणाची सहा तास कसून चौकशी. नागपुरामध्ये डाव्या विचारांच्या संघटनांचा कार्यक्रमामध्ये धक्कादायक प्रकार. फैज अहमद फैज यांच्या हम देखेंगे कवितेतनं सत्ता उलथवण्याचा संदेश. कविता सादरीकरणानंतर व्यासपीठावरनं वादग्रस्त वक्तव्यही. मुंबईमध्ये आज भाजपकडनं तिरंगा रॅलीचं आयोजन. रॅलीमध्ये मुख्यमंत्र्यांसह भाजपचे इतर नेतेही सहभागी होणार. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्याच्या दृष्टीने रॅलीचं आयोजन. ठाण्यामध्ये सुद्धा तिरंगा रॅलीचं आयोजन. यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde सहभागी होणार. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्याच्या दृष्टीने रॅलीचं आयोजन. दोन दिवसांच्या रात्रकालीन मेगा ब्लॉकमुळे सीएसएमटीकडनं सुटणारी शेवटची बारा वाजून चोवीस मिनिटांची लोकल तर ठाण्यावरनं सीएसएमटीकडे जाणारी चार वाजून चार मिनिटांची पहिली लोकल आज आणि उद्या रद्द राहणार. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये पावसाची हजेरी. विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. आजपासून दोन दिवस मध्य रेल्वेवरती मेगा ब्लॉक. कांजूरमार्ग ते भांडूप विभागामध्ये पाईपलाईन पुलाचे गर्डर उतरवण्यासाठी आज आणि उद्या मध्यरात्री सव्वा ते एक पहा माफ करा मध्यरात्री सव्वा एक ते पहाटे सव्वा तीन वाजेपर्यंत मेगा ब्लॉक. मुंबईच्या सीएसएमटी स्थानकाला ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर तिरंगी तिरंगी विद्युत रोषणाई. मुंबईचा मुलगा क्रिकेटर रोहित शर्माने घेतली मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंची वर्षा निवासस्थानी भेट. मुख्यमंत्र्यांनी प्रवासाच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आता मुंबई शहरात घेतला जाणार आदिवासींचा शोध. आदिवासी सर्वेक्षणासाठी विकास मंत्री अशोक उईके यांची अकरा वाजता बैठक. आदिवासी विभागाचे सचिव आयुक्तांसह कोकण विभागीय आयुक्त आणि प्रकल्प अधिकारी उपस्थित राहणार.
कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरामध्ये आणि ज्योतिबा मंदिरात आजपासून ड्रेस कोड लागू होणार. पारंपरिक कपडे घालून मंदिरात येण्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडनं आवाहन. तुळजाभवानी देवीच्या मंदिरातील उपदेवता ब्रह्मदेवाच्या मूर्तीला तडा. विकास आराखड्याचं काम करताना तडा गेल्याचा भोपे पुजारी मंडळाचा आरोप. तुळजाभवानी मंदिराचे विश्वस्त आणि महंताविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी. विठ्ठल मंदिराला सुरक्षा रक्षक पुरवण्याचा पाच कोटी सत्याहत्तर लाखांचं कंत्राट बीव्हीजी ग्रुपला. एक जूनपासून विठ्ठल मंदिराला बीव्हीजी ग्रुप सुरक्षा देणार. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळकेंची माहिती. खासदार नरेश म्हस्केंनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. महापालिका कार्यक्षेत्रात सुरू असलेली कामं जलद गतीने पूर्ण करण्याचे निर्देश म्हस्केंनी प्रशासनाला दिले. मुंबईत अवकाळी पावसाची हजेरी आणि पुढचे दोन दिवस मध्यम सरींचा अंदाज. मुंबईतील पवई, घाटकोपर, दिंडोशी या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस. मुंबई शहराच्या तुलनेत उपनगरामध्ये अधिक पावसाची नोंद. आज आणि उद्या दोन दिवस विदर्भातील गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ या पाच जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट. नाशिकमध्ये सलग सहा दिवसांपासून पाऊस. अवकाळी पावसामुळे नागरिकांची तारांबळ <clears throat> माफ करा. काल दिवसभरामध्ये एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद. आजही पावसाची हजेरी. पंढरपूरमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस. मान्सूनपूर्व पावसाचा शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता. नाशिकच्या त्र्यंबक रोडवरती पावसामुळे झाड कोसळलं. जीवितहानी झाली नाही आणि दोन कार आणि एका रिक्षाचं मात्र मोठं नुकसान झालं. पाकिस्तानसोबत आरपार करता आलं असतं मग सगळा देश तयार असताना तुम्ही का थांबलात? अबू आझमींचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना सवाल. पंजाबच्या अमृतसर आणि तरणतारणमधील आज शाळा सुरू होणार, तर फाजिल्का आणि फिरोजपूर जिल्ह्यातील शाळा मात्र बंदच राहणार. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं आजपासून हज विमानसेवा पुन्हा एकदा सुरू होणार. इमारतींमध्ये आता ईव्ही चार्जिंग स्टेशन नसेल तर इमारतीला एनओसी मिळणार नाही. यासाठी पॉलिसी बनवण्याचं काम सुरू, मंत्री प्रताप सरनाईकांची माहिती. निवडणूक आयोगाकडनं डुप्लिकेट मतदार ओळखपत्रांवरती कारवाई, तसंच ज्या मतदारांचं मतदार ओळखपत्र क्रमांक सारखे होते त्यांना नवीन क्रमांकासह नवीन ओळखपत्र देण्यात आल्याची माहिती. राज्यातल्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगाने उपाययोजना करण्यासंदर्भात शालेय शिक्षण विभागाकडनं सूचना जारी करण्यात आल्या.
आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांची सुरक्षा आता स्वतः पोलीस आयुक्त करणार. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राज्य सरकारचा मोठा निर्णय. रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरत्या पथक योजनेला मान्यता. एकोणतीस महापालिका क्षेत्रामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये एकतीस मोबाईल व्हॅन असणार आणि यासाठी सुमारे आठ कोटींची मंत्रिमंडळात मंजुरी. राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर. अहवाल राज्य सरकारने स्वीकारला, सरकारवरती ऐंशी कोटींचा भार पडणार. आनंद आहे की रे रोड ब्रिजचं उद्घाटन आमच्या हस्ते झालं. रेकॉर्ड ब्रेक वेळामध्ये या पुलाचं काम पूर्ण झालं, यामुळे नागरिकांना फायदा होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आंची प्रतिक्रिया. जतसाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून अधिकारी कार्यालय मंजूर. एम एच फिफ्टी नाईन म्हणून जत तालुक्याला नवी ओळख. मागणी मान्य झाल्यामुळे गोपीचंद पडळकरांनी मानले मुख्यमंत्र्यांचे आभार. सांगलीच्या पलूसमधील वसगडे गावातील शेतकरी जमिनीच्या मोबदल्यासाठी आक्रमक. मिरज पुणे रेल्वे मार्ग दुहेरीकरणामध्ये रेल्वेने बेकायदेशीरपणे शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्याचा आरोप. साताऱ्यातल्या गांधी मैदानामध्ये बच्चू कडूंच्या उपस्थितीत विविध मागण्यांसाठी दिव्यांगांनी रक्तदान करून केलं अनोखं आंदोलन. मिठी नदी गाळ सफाई घोटाळ्यासंदर्भात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पालिका अधिकाऱ्यांसाठी फॉरेन टूरचं आयोजन, कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी लाच म्हणून सहलीचं आयोजन. सिंगापूर, दुबईमध्ये सहली आयोजित करण्यात आल्या. आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासात उघड. डॉक्टर शिरीष वळसंकर आत्महत्या प्रकरणामध्ये मनीषा मुसळे मानेला पुन्हा दोन दिवसांची पोलीस कोठडी. हॉस्पिटलमध्ये मनीषाने मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील फसवणुकी प्रकरणामध्ये दहा जणांविरुद्ध बारा हजार सहाशे चौतीस पानांचं आरोपपत्र दाखल केलं. भिवंडी रोड ते खारबाव रेल्वे स्थानकादरम्यान मालगाडी रुळावरनं घसरली, त्यामुळे काही काळासाठी रेल्वे वाहतूक विस्कळीत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.